तो?
काय करू?
हा,
काय करू?
बाहेर बसून काय करतो? घरात बसायचा ना.
घराच्या घरात बा इल्या गेल्या बघून को.
इल्या गेल्या बघू जा.
बोल त्याच्याबरोबर ताईला. बोल बोल.
कोण इला?
म्हणून सांग.
आईशीन माझ्या ना ए- एक किलो तरी ना जांबी रुजवून ठेवला ना तर. हे बघा, सगळ्यांका कोंब इले. आता याची भाजी करून देत वाटता माका. केलान पण म्हणता, आतमधनं आवाज येलो केलान म्हणून. शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे वाजलेत साडेआठ आणि आपण आहोत आपल्या अंगणात आणि पावसाला झाली आहे सुरुवात. काका काय घेऊन आले ते बघूया. हा, काहीतरी घेऊन इले ते. काय खाऊ काय ना बघूया, आहे की नाही? अहो, तुम्ही खाऊ काय आणला असता बघतो आम्ही ते. हा, खाऊ काय आणला असता बघतो.
डबे भरलेले.
चला, मस्त आपला माहोल झालेला आहे. या माहोलमध्ये आपण जाऊया जरा पलीकडे, मच्छी भेटते का बघूया. लास्ट व्हिडिओमध्ये हे कसं सुकलेलं होतं, सगळं काय सुकसुकाट होतं.
नाना गेलो आता मच्छी.
नाना गेलो, आवाज नाही दिला ना तो. गेल्या महिन्यात आलो तो तेव्हा हे सगळं सुकलेलं होतं. कसं पाणी वाहत आहे बघा.
पंधरा तारखेक मिळते पाणी.
होय.
काय बघूया.
काय ते सौंदाळे, आता काय करू त्याला?
सौदाले घेईल तुझ्यात बाबा. काका बी घेतील, आजी बी, बाबा बी घेतील, काका बी घेतील, तुमचे बी तुमचे बी घेतील आणि आई बी घेतील. सौदाला तो आजच दिसलो जिथे होडी आता तडीक ना देवगड त्याच्या.
अगे ता नाही गे ते, आता माझे भाव येणारच संध्याकाळी.
पण ह्या चांगला माऊर असला, मावरात नाही भाव आले तरी.
अगे त्या माका आणि तुका कळता, पण त्यांका का माती कळता?
देऊ.
हा.
कोलबी देऊ.
काय हलवू इलो नाही?
नाही, कोलबी हलवून नाही आज करा. हे सौदाले म्हणजे एक नंबर सौदाले.
अगे त्या तुकाने माका कळता, पण आता त्यांका कळूक नको.
खाय लिहू हलवू त्याच्या सामने काय बी नाही आहे. हे इतके चांगले आहेत. आणि हे बघ कोलबी आहे, परवा आता आणली आणि कोलबीने
आजी कोण लावता संध्याकाळी लावतो.
ही बघ, ही कोलबीने आणली आणि हलव्याची सौंदाल्याने.
कोळंबी वगैरे.
धर.
मंगेश दुधवडकर उर्फ मंग्या बोटीवर नाही इलो. आता माझ्याबरोबर आहेत पाच दिवस, राहशील ना?
झालं काय काम सगळं.
काय चाललं? अरे मेला रात्री तो होस तू, माका दिवसा हा रात्री तो होस तू,
हम्म. रात्री
राहशील ना? आता काय टेन्शन नाही आपल्या, मावरा हवा तेवढा पकडून देतो, आहे की नाही? लाल परी कोकणची लग्नाकात चालले वाटतं. ही जुनी पायवाट आहे, वरना रस्ता आहे, पण पायवाटा माणसं विसरली. रस्ता आहे, बाईकला किक मारतात आणि सरळ वरना जातात. अगोदर इकडनं आमचा vahivat होता, vahivat. चला जाऊया पुढे पुढे. बरंचसं चेंजेस झाले, पण ती अजून vahivat बुजली नाही आहे. एक इम्पॉर्टंट गोष्ट, कारण कित्येक वर्ष या वाटेवरनं कोण चालत नाही, पण vahivat नाही बुजली आहे. चला मित्रांनो, आपल्याला द्यायचं आहे सं दुपारी आता देणं देणं द्यायच्या वेळेसचा व्हिडिओ काय मी तुम्हाला दाखवणार नाही किंवा काढणारही नाही, कारण काही प्रथा असतात गावातल्या आणि जरा कोंबडे वगैरे असतात, त्यांचं कटिंग असतं. तर आपण डायरेक्ट त्याची रेसिपी बघूया याच्या पुढे कसं बनवलं जातं गावात गावठी कोंबड्याची, गावठी कोंबडा ते बघूया. इकडनं होती ती आता इकडनं झाली. आलो आता आपल्या घराच्या इथे. vahivat बघितलं ना, ही जुनी vahivat. इथे गडगा होता, सावळ्या गिअर टाकायचा इथे आणि सगळे गडगे उडवून टाकायचा.
होतं. त्या दृष्टीने गडचिरोलीचे पालकमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांचा हा दौरा आहे.
बहिणीन कांदो खोबरो कापूक घेतला ना, आता कांद्या खोबऱ्याचा वाटाप करता बहीण माझी.
महत्वाचं म्हणजे आज गडचिरोली जिल्ह्याच्या अतिसंवेदनशील कवंडे भागात देवेंद्र फडणवीस जाणार आहे.
करून दे, वाटाप करून दे त्याला.
या भागात माओवाद्यांच्या सर्वाधिक हालचाली असायचा. छत्तीसगडच्या अबुजमाड भागाला लागून आहे.
तुमचा फोन ठेवता.
तिथं तिथून वीस किलोमीटर पासून असलेल्या जंगलात.
स्पेशल रेसिपी आहे. मला ताकाटना बरोबर नाही जा, मोठा आवाज आहे.
मित्रांनो, चूल बनवली आणि त्याच्यात ठेवला टोप. स्टेबल राव गो तो. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. आमचे कुक नाही आलेत अजून, आयशीन दिला नावाज येतात. ॲक्च्युली आज दिलेलं देणं दिलेलं राखण असते वार्षिक, आपण आपल्या जागेमध्ये देतो ती. त्याचा काय मी काय व्हिडिओ केला नाही राखण द्यायचा, कारण ते कटिंग बिटिंग असतं त्याच्यामध्ये, म्हणून तो नाही केलेला. चला आज कुकिंगचा एक व्हिडिओ होऊन जाऊन दे, रेसिपी.
ते तो बाजूला ठेव.
कापलेलं चिकनला मॅरिनेट करतोय.
थांब.
मसाला, आलं लसणाची पेस्ट ते राईस ब्रँड आहे ते.
कसलं तेल आहे? हा थांब.
आणि नाना थोडंसं तेल टाकतो त्याच्यात.
हे कसलं तेल वापरतो तू?
अरे
चांगलं ते जे डाय
थांब वहिनी,
चांगला ते.
बीपी वगैरे जागेवर येतात.
बाजूला थांब.
तो म्हणता रायचं तेल खातात ते तुम्ही.
नाही, आम्ही सनफ्लावर असतो आमचं.
ते ना सांगितलं नव्हतं मग का सांगायचा होता?
नानाने खडे मसाले टाकलेत तेलात, तेल तापल्यावर.
दिला तसा काय आता त्याला ते पैसे पण खाऊन दिला.
आणि पुढे काय कांदा टाकतोय आता.
कोणाकडनं आणलंय?
समीर तो देत. आणि शेवटी उरलेले लगेच भाजणारे खडे मसाले टाकणार आहे तो.
त्यात
आला मागे कर एक दोन लाकडा जरा तरी
जरासं मागे कर.
जास्त भाजलं.
हम्म. पण हे लगेच करपून जाय म्हणून मागे ठेवलंय. म्हणजे तू तयारीत आहेस ना? काळी मिरी. जे मसाले लवकर करपतात ते नंतर टाकायचे.
भारती, ती कोथिंबीर काप म्हणजे यापेक्षा आणून त्याच्याकडे ते पैसे हा ठेव.
ठेव ठेव ते नंतर ते.
नाही माझ्या पिशवीत टाक.
चल वहिनी, घे, तयारीत राहा.
धर.
हम्म, ढकल. टाक टाक थोडं.
मॅरिनेट केलेलं चिकन आपण डायरेक्ट टोपात टाकलंय.
थांब थांब थांब, सगळं टाकलं. काढायचा मला जरासा.
थांब देते
माझा कपडा दे.
कपडो देते थांब. हो बोया बारकी हो कपडो दे.
नाना चांगला आता हलवून घेईल त्याला, त्या चिकनला.
हो बोय कपडो तू दे. हा दे तू दे का घे रे कपडो घे.
Thank you.
भाती भाती हे दोन तीन हंडे भरून ठेव.
हम्म.
पाणी येत नाही डायरेक्ट काय एक कळशी ठेव कोबी होईल. ती परत त्याच्यावर ठेवशील ना रे?
हा, परत आणि त्याच्यावर पाणी,
ही ठेव अशी ही गुळ.
तेच पाणी टाकायचं आहे.
चिकन चांगलं ढवळल्यानंतर नानाने पाणी न टाकता वरती परात ठेवली आहे आणि ते चिकन तो वाफेने शिजवून घेतोय.
चल आता अर्धा काम झाला, आता तू बघ.
वाफ येते जरा, आणखी थोडा दोन मिनटं ठेवूया आणि वरचं पाणी टाकूया त्याच्यात. आणि हलवतं टाकणे. हलव जमजान. वत पाणी परत त्याच्यात. बस बस, एवढा नको, कमी कर पाणी.
राहू द्या.
नाना आता दुसऱ्यांदा ठेवलेलं वाफे म्हणजे वाफवलेलं पाणी परत आतमध्ये टाकतोय चिकनमध्ये.
परत ठेवायचं.
आता आपण कांदा खोबऱ्याचं
हे बघ, मसालो घे.
बस संपला काम.
जे वाटप केलं होतं ते टाकून झालं आहे
काय ऍड नाही आता पाणी.
मसाला
आणि आता इतर काही मसाले वगैरे असतील ते
मसालो घे.
आता जरा शिजून दे थोडं चांगलं.
टाकूया.
हं, इकडे
एक, दोन,
इकडे टाक.
तीन, बस.
हं, बस. हं.
हम्म.
तेव्हा ती फरफरता.
इकडनं आलो आता याचा. हे इकडनं इथं तिकडनं.
वाटप लावून झाल्यानंतर मसाला टाकल्यानंतर परत एकदा चांगलं ढवळून घेतोय आपण चिकन.
वहिनी.
चिकन शिजत असताना नाना लिंबू मारतोय, अर्ध लिंबू त्याच्यामध्ये पिळतोय चिकनमध्ये.
हा.
वरतून थोडी कोथमीर आणि आता आग आपण वाढवतोय, म्हणजे आग वाढवतोय चिकनच्या खालची.
काय? मी नाही जाणार.
कड आलाय आपलं, होत आलंय चिकन. शेवटचा गरम मसाला टाकला नाना आणि आपलं चिकन तयार. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.